कर्जत तालुका आगरी समाज संघटना आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृह, बोपेले, कोल्हारे, नेरळ येथे विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये इयत्ता दहावी आणि बारावीमधील ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवणारे विद्यार्थी तसेच माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ विद्यालय प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या आगरी समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ ठेवण्यात आला आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी चालू असून या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे संजयजी दिना पाटील, खासदार, ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, तसेच महेंद्र शेठ घरत, कामगार नेते, राष्ट्रीय अध्यक्ष इंटक, श्री वामन शेठ म्हात्रे, माजी नगराध्यक्ष, कुळगाव बदलापूर नगर परिषद, शरदजी म्हात्रे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अखिल आगरी समाज असे अनेक मान्यवर उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या गुणांचा व कौशल्याचा सत्कार करून त्यांच्यावरती शाबासकीची थाप देण्यासाठी सर्वांनी उपस्थिती दाखवणार आहेत. तसेच कर्जत तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी या विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप देण्यासाठी आगरी समाज हॉल, बोपेले, नेरळ, कोल्हारे येथे उपस्थित राहून त्यांना शाबासकीची थाप द्यावी यासाठी कर्जत तालुका आगरी समाज संघटना अध्यक्ष संतोष मोतीराम पेरणे व सुकाणू समिती सदस्य भरत राघो भगत यांनी आपल्या माध्यमातून आवाहन केले आहे.
या ठिकाणी लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून कर्जत तालुका आगरी समाज संघटना ची संघटना हुतात्मा हिराजी पाटलांच्या नावानं गेल्या अनेक वर्षे या ठिकाणी कार्यरत आहे. सालाबादप्रमाणे समाजातील होतकरू उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्याच्या कार्यक्रमाची तयारी या ठिकाणी समाजाचे अध्यक्ष संतोष पेरणे असतील, उपाध्यक्ष शिवाजी कराळे असतील, सचिव गवळी असतील, या ठिकाणी सगळे पदाधिकारी संतोष आहे, संजय आहे, या ठिकाणी विजय हजारे आहेत, माझा पुतण्या अविनाश आहे. तर प्रामुख्याने एक कार्यक्रम यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून ही सगळी मंडळी गेले अनेक दिवसापासून राबराब राबतायत. या चॅनलच्या माध्यमातून मी तमाम आगरी समाजाच्या बांधवांना विनंती करेन की आपल्या समाजातील उत्तीर्ण झालेल्या, यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीचे हात टाकण्यासाठी आपण देखील आलं पाहिजे. आणि समाजाच्या वतीनं या ठिकाणी मुंबईतील उत्तर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे सन्मान्य खासदार संजय पाटील साहेब, त्याचबरोबर बदलापूर नगरपालिकेचे माजी अध्यक्ष सन्मान्य वामनशेठ म्हात्रे, या ठिकाणी इंटॅकचे देश पातळीवरचे नेते आदरणीय महेंद्र शेठ घरत, त्याचबरोबर समाजाचे नुकतेच अखिल भारतीय आगरी समाजाचे उपाध्यक्ष शरद म्हात्रे, त्याचबरोबर समाजाच्या लोकांच्यासाठी मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी आगरी कोळी बांधवांसाठी त्या ठिकाणी गावठाणाच्या मागणीचा अतिशय सुंदर असा उपक्रम राबवणारे आणि ज्या निमित्तानं हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेले समाजाचे एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी जयेंद्र दादा खुणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. एक चांगला गोड कार्यक्रम या ठिकाणी करत असताना संतोष पेरणे यांच्या नेतृत्वाखाली भविष्य काळामध्ये समाज काही वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम समाजाच्या हितासाठी राबवणार आहे. त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात म्हणा किंवा तो संकल्प म्हणा तीन तारखेला ठरणार आहे. आपल्या समाजाचं नेतृत्व करणारे संतोष पेरणे असतील, त्यांचे सारे सहकारी असतील, उपाध्यक्ष भगवान धुळे असतील, उपाध्यक्ष शिवाजी कराळे असतील, ही सगळी मंडळी जे काम करणार आहेत त्या मंडळी देखील प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचा हुरूप वाढवण्यासाठी कर्जत तालुक्यातील तमाम आगरी समाजाच्या लोकांनी एक दोन तीन तासासाठी आपल्या आयुष्यातलं जे काय चांगलं काम असेल, महत्वाचं काम असेल ते बाजूला ठेवून तीन तारखेला आपले सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित राहूया आणि आपल्या समाजाचं काम करणारी ही तेरा लोकांची जी कार्यकारिणी आहे त्याच्यासोबत अधिक काम करणारे काही लोक आहेत, निमंत्रित सदस्य आहेत, या सर्व लोकांना ताकद देण्यासाठी, त्यांच्या हातपाय बनण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी या अशा पद्धतीने आपल्या सर्वांना माझी नम्रतेने हात जोडून विनंती आहे. नमस्कार.
तालुका आगरी समाज संघटनेची नवीन कार्यकारिणी हा तसा विचार केला तर हा पहिलाच कार्यक्रम आहे. परंतु हा कार्यक्रम भर पावसात होत असताना आपल्या आगरी समाजातील चौऱ्याऐंशी गावामधील आजी सभासद असतील किंवा समाज बांधव असतील यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण बाहेर मंडपाची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर तालुक्यातील दहावी आणि बारावीमधील जे जे विद्यार्थी ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांचा साधारण आपण दोनशे विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करणार आहोत. या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं कर्जत तालुक्यातील संपूर्ण आगरी समाज एकवटणार आहे. त्या संपूर्ण आगरी समाजाला एकत्रित करण्याचं काम आपली संघटना भविष्यात मागे देखील करत आणि या भविष्यात देखील करणार आहे. आणि त्यामुळे हा सोहळा देखील त्या सगळ्या एकत्रित करण्याच्या निमित्ताने महत्त्वाचा असणार आहे. या सोहळ्यासाठी मान्यवर उपस्थित आहेत, मान्य भरतभाई त्यांनी त्याबद्दल त्यांनी बोलले आणि या समाज संघटनेच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्व एकत्र जमूया आणि हा सोहळा यशस्वी करूया. धन्यवाद.